अजित पवार नावाच्या वडिलांना मला अजित पवार नावाच्या सासऱ्यांना हा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही काय करताय रुपाली चाकणकरांना आम्ही कार्यक्रमात बोलवलं होतं तुम्हाला माहितीये त्यांनी काय आमच्या डिस्कनेक्ट केलंय त्यांनी असं म्हटलं की या कुटुंबियांशी बोलणं झालं तर लगेच माझ्याशी बोलायला हवं होतं माझ्याशी नाही बोलत म्हणून त्यांनी आता थेट रुसवा धरलेला आहे असं कोण वागतंय महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या प्रमुख रुसतात चॅनलवर रुसतात रुपाली चाकणकर रुसतात इकडे काय गंमत चाललीय आम्ही त्यांना बोलवलं होतं त्यांची भूमिका समजून घ्यायला बाईंचा राग काय का आई वडिलांचं बोलणं झालं तर मला का नाही बोलू दिवसा अगोदर वैष्णवी हगावने हिने आपलं जीवन संपवलं असं सर्वत्रच बातमी प्रसारित झाली कारण की वैष्णवी ही अजित पवार गटाचे मुळशी तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र हगावने यांची सून होती ज्या दिवशी वैष्णवीने जीवन संपवलं होतं त्या दिवशी तिच्या अंगावरती अनेक जखमांचे निशान होते तिच्या हातावरती मांडीवरती मानेवरती पाठीवरती तिला मारलेचे बरेचसे निशाण होते यावरून असं सिद्ध होत आहे वैष्णवीने स्वतःचं जीवन संपवलं नव्हतं तिच्याबरोबर जास्त प्रमाणामध्ये मारहाण झाली होती आणि कदाचित या मारहाणीमुळे तिचा जीव देखील गेला असावा पण हा सर्व प्रकार हुंडाबळी आहे असं स्वतः वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं कारण की लग्नामध्ये वैष्णवीच्या नवऱ्याला म्हणजे शशांक हगवनेला एक फॉर्च्युनर गाडी एक्कावन तोळं सोनं आणि बरीचशी चांदीचे ताटं किलोमध्ये हुंडा म्हणून दिलं होतं तरी देखील हगावने कुटुंब वैष्णवीला आपल्याला एका ठिकाणी जमीन घ्यायची म्हणून वडिलांकडून दोन करोड रुपये के अशी मागणी धरली होती आणि याच कारणामुळे हगावने कुटुंब तिचा छळ करत होते आणि तिला मारहाण करत होते जेव्हा ए माझा न्यूज चॅनलला चाकणकर या मॅडमला हगावने प्रकरणामध्ये बोलण्यासाठी बोलवलं होतं तेव्हा त्या नाराज झाल्या त्या म्हटल्या मला अगोदर का बोलून दिलं नाही आणि त्या कार्यक्रमाला गेल्याच नाही त्याला सविस्तर मागितल्या मग चांदीची भांडी मागितली मग मा आता फॉर्च्युनर गाडी त्याच्यावर एक्कावन तोळे सोनं अरे काय चाललंय आपण सुद्धा आपल्या मुलींना स्वतःच्या पायावर उभं करतोय हे असल्या लांडग्यांना कशासाठी पोरी द्यायच्या आपल्या मुली ज्या बोलतात ते तुम्ही ऐका पालक म्हणून आपण ऐकलं पाहिजे पोरीला त्रास होतोय तात्काळ त्याच्यावरती काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे पण या हैवानांना या राक्षसांना या हरामखोरांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत बसणार नाही हे देवेंद्र फडणवीसांचं राज्य आहे आमचा देवा भाऊ हा असल्या नराधमांना कोणी कितीही जवळचा असला बार मांडीला मांडी लावून बसणारा असला तरी त्याला सोडणार नाही आणि वैष्णवीचा जो हा बदला आहे तो घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही खूप मला म्हणजे <laughs> ते बातमी वाचल्यावर प्रचंड वेदना झाल्या की वैष्णवीचा कशा पद्धतीने आत्महत्या नाही तर ती हत्याच आहे तिच्या आईवडिलांच्या तिचे संपूर्ण बाईट मी आज ऐकले कालही बातम्या चालल्या होत्या त्यातनं माहिती घेतली पुण्याच्या पोलिसांशी मी त्या ठिकाणी बोलले आणि ही आत्महत्या नाही तर तिला आत्महत्येला प्रवृत्त केलं आहे ज्या पद्धतीने तिच्या शरीरावरती खुणा होत्या मारायच्या तिचे वडील आणि आई सांगत असताना अक्षरशः हृदय असं पिळवटून निघत होतं डोळ्यातनं पाणी येत होतं की एका मुलीला तळहाताच्या फोडासारखं वाढवतात आणि लग्न करून दिल्यानंतर तिच्यावर थुकतात तिला मारहाण करतात तिचे केस उपटतात अरे माणसं इतका हैवान आहे है ती मी तुम्हाला या ठिकाणी अतिशय जबाबदारीने सांगते तो काय नाव त्याचं ते हगवणे तो कोण पण असू दे कुठल्या पण पार्टीचा असू दे कोणाच्या किती पण जवळचा असू दे पार मांडीला मांडी लावून बसणारा असू दे तरी त्याला शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही वैष्णवीला न्याय मिळेपर्यंत आम्ही त्याचा फॉलोअप करू वैष्णवी ही फक्त त्याच्या आईवडिलांचं आडनाव बहुतेक कसपटे त्यांची मुलगी नाही तर ही या महाराष्ट्राची मुलगी आहे आजसुद्धा एकविसाव्या शतकामध्ये हुंड्यासाठी हुंड्यासाठी ज्या पद्धतीने मुलींना मारलं जातं आहे त्यांना मरण्यासाठी प्रवृत्त केलं जातं आहे अरे तिच्या नऊ महिन्याच्या लेकराचा पण कोणी विचार केला नाही आणि त्या बाईला म्हणजे तिने तिला ज्या पद्धतीने टॉर्चर केलं गेलं ते अतिशय अमानवी आहे पुणे पोलिसांशी मी बोलली आहे डिसिप्लिनशी तिथल्या आणि त्यांनी मला सांगितलं की मुलाची मुलगा स्वतः म्हणजे तिचा नवरा वैष्णवीचा नवरा वैष्णवीची सासू वैष्णवीची नणन यांना अटक केलेली आहे तिचा सासरा म्हणजे राजेंद्र हगवणे आणि त्याचा दुसरा एक मुलगा सुशांत बहुतेक नाव आहे हगवणे हे दोघं फरार आहे पण मी तुम्हाला विश्वासाने आणि जबाबदारीने सांगते लवकरच ते पकडले जातील कुठल्याही पद्धतीची क्षमा होणार नाही कितीही जवळचा असू दे त्याला क्षमा नाही हे देवेंद्र फडणवीसांचं राज्य आहे हे महायुतीचं सरकार आहे आणि आमचा देवाभाऊ हा असल्या नराधमांना कोणी कितीही जवळचा असला मी पुन्हा जबाबदारीने सांगते पार मांडीला मांडी लावून मांडी ला बसणारा असला तरी त्याला सोडणार नाही आणि वैष्णवीचा जो हा बदला आहे तो घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आज आमच्या एका मुलीसोबत असं आहे राज्यातल्या आईवडिलांनाही मला कळकळून कल सांगायचं आहे अरे हे हैवान लोक आहेत आपल्याला पहिल्याच वेळेला कळलं कशा पद्धतीने सोन्याच्या गौरी मागितल्या चांदीच्या गौरी मागितल्या मग चांदीची भांडी मागितली मग मा आता फॉर्च्युनर गाडी त्याच्यावर एकावन्न तोळे सोनं अरे काय चाललंय आपण सुद्धा आपल्या मुलींना स्वतःच्या पायावर उभं करतोय हे असल्या लांडग्यांना कशासाठी पोरी द्यायच्या आणि ती येऊन सांगत होती प्रत्येक वेळेला म्हणजे तिच्या बाबांचं मी बघितलं की मी बोलू नाही शकलो दीड वर्ष त्यांनी घरातही कोणाला सांगितलं नाही पण बरोबर आहे की आपली एक इज्जत आहे बाबा काय होईल आपल्या मुलीसोबत असं होतंय आहे हे सुद्धा आहे तरी मला सगळ्यांना सांगायचंय तिच्या आईने सांगितलेला सल्ला मला खूप आवडला आपल्या मुली ज्या बोलतात ते तुम्ही ऐका पालक म्हणून आपण ऐकलं पाहिजे पोरीला त्रास होतोय तात्काळ त्याच्यावरती काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे पण या हैवानांना या राक्षसांना या हरामखोरांना शिक्षा झाल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत बसणार नाही अहो या वडेट्टीवार आणि विरोधक यांना देशद्रोहाचा रोग जडलाय का हा मोठा प्रश्न मला पडला आहे आज संपूर्ण जग भारतासोबत उभं आहे संपूर्ण देशामध्ये तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने आपल्या सैनिकांचं मनोबल वाढवण्याचं काम होत आहे तिरंगा यात्रा निघतायत सिंदूर यात्रा निघतायत आणि त्याच्यामध्ये लाखो लोक सहभागी होत आहेत असं असताना किती मारले कुठे पडले मला तर मोदीजींना आणि देवेंजी देवेंजींनाही दे, देवें सांगायचं आहे मुख्यमंत्री महोदय आणि प्रधानमंत्री महोदय या सगळ्या वाचाळवीरांना एका गाडीत भरा आणि यांना एकदा बॉर्डरवर सोडून या म्हणजे हे अशा पद्धतीने बोलतायत जसे पाकिस्तानची सुपारी यांनी घेतली आहे हे असे बोलतायत जसे हे पाकिस्तानचे प्रवक्ते आहेत अहो त्या पाकिस्तानच्या मीडियामध्ये विजय वडेट्टीवारांची व्हिडिओ क्लिप वाजवली जाते मला तर या विजय वडेट्टीवारांचं पाकिस्तानबरोबर काय कनेक्शन आहे का याची चौकशी झाली पाहिजे ही माझी मागणी सरकार